तुमचं आधी सांगा, मग आपण त्याच्यावर हे करूया.
पुन्हा दिले मुख्यालय
काम चालू करायच्या सूचना आता तर लाव फोन त्यांना. संतोष शेलारशी बोललो, महाजनशी बोललो आणि आता शेवटचा फोन तुमच्या समोर लावतो, काम चालू करायला लावतो, संपून टाकू उद्या सकाळी.
तुम्ही आला की सुरू सगळ्या मग
आणि आपली रास्त मागणी आहे ना, रास्त मागणी आहे, ते जीवितहानी होते, मिटला पाहिजे शंभर टक्के.
आजच एक परत एक महिला महिलेने परत आज हो या ना
आज झाली म्हणूनच ते तुम्ही या ना वर. हॅलो, हा साहेब नमस्ते. साहेब ते आमच्या कृष्णा पुलाचा साहेब त्वरित प्रश्न मार्गी लागला पाहिजे.
गणेश
हो हो, आता ते काम साहेब कधी चालू होईल?
अहो वर बसायला कुठं तिथं आता जाऊ
चालेल साहेब, आपण ते प्रोसेस सगळी एक्सपिडिएट करा. आणि हे काय आपले समाजसेवक लोक बसले, त्यांच्या जवळ मी बसलोय, त्यांना आपल्याला लगेच न्याय दिला पाहिजे.
या इकडं.
समाजासाठी झटणारी पोरं आहेत सगळी ही आणि माता भगिनी आहेत, आणि ताबडतोब साहेब काम करून चालू आपण. हो साहेब, हो साहेब, ओके.
चाळीस लाख एकोणऐंशी हजाराचं त्यांनी तयार केलं
झालं काम करायला इन्स्ट्रक्शन दिला, टेंडर निघेल दोन दिवसात. आणि वर हा पोलीस हे पत्र दिले का
आपल्याला.
हा हे हा सर नमस्कार सर, यांचं मार्गी लावलं सगळं, खालून वरपर्यंत प्रोसेस फॉलोअप केली.
येस या ना साहेब, या ना तुम्ही जरा.
महाजन महाजनला मंत्रालयात पाठवलं, महाजननी प्रपोजल सबमिट केलं मंत्रालयात, महाजननी मंत्रालयात प्रपोजल सबमिट केलं.
साहेबांचा साहेब बसा.
संतोष शेलार साहेबांशी बोलून आता फेगडे साहेबांशी बोलून त्यांनी खाली इन्स्ट्रक्शन पीडब्ल्यू डी दिले.
हो हो
लगेच टेंडर काढणार,
चालू लगेच.
तुमच्या हस्ते घेऊ आपण. टेंडर निघाले की तुमच्या हस्ते फोडून आलो मी आणि तुम्ही.
मी नाही सुशील सुशील दादा आणि महाराजांचं त्याच्यामध्ये होता फॉलो याच्यामध्ये तुम्ही ते प्रमुख आहे महाराजांचं ही पत्र महाराजांचं पण मी मागं दिलेलं होतं बस झालं. जाळी बसली, एक जीव वाचला तरी खूप आहे.
तुम्हाला आम्ही आमच्या तुम्हाला बसायला लागले इथे, याच्याबद्दल तुमची माफी मागतो मी.
अहो नाही हो बाबा,
तुम्ही काय काळजी करू नका. आणि छोटी मोठी कामं मला देत जा, मी तुमच्या सेवेत आहे, सेवक आहे मी तुमचा. मला छोटी मोठी कामं सांगा जा, आम्ही तुमच्यासाठी जाईल.
आहे त्याच्यामध्ये मी करत असतो आणि तुम्हाला काही
काय असलं सांगा मला आणि हे करून टाका.
पण अं, आज तुम्ही आला हेच महत्वाचं आहे. आणि तुम्ही येताना मोकळं नाही आला. मी फोनवरती बाबांनी मागाशी सांगितलं मला की मी ह्या सगळ्यांना फोन केलाय, तात्काळ काम करण्यास सुंदर त्याच्यामध्ये फॉलो फॉलो करता असं
नाही, खालून प्रोसेस फॉलोअप करून आलो. इथे येऊन काहीतरी मोगम मी बघतो करतो असलं काहीतरी बनवा बनवी सांगून उपयोगी नाही ना, तिथं काम झालं पाहिजे.
हेच हेच आहे ना कौतुक यामध्ये. तुम्ही मोकळं नाही आला की करता
मी ते आधी फाईल कुठं आहे काय ट्रॅक केली, महाजनशी बोललो, कुठं सबमिट केली आहे ते काढलं, वर बोललो.
हो आई. गाडीत बॉटल असेल.
आणि गडकरी साहेबांच्या ऑफिसमध्ये फोन झाला, खाली इन्स्पेक्टर खास फाईल मला
हा. कमीत कमी आज ही पोरं आपल्यातली होती म्हणून ती वाचली बे- अं, बिचारी.
काम तर तुमचं संपलेलं आहे विषय सगळं
तुम्ही आला तिथं कामच अं, आलंय ना.
कराय कराय
काम झालेलं
कारण की काय, मी सुरुवातीला तुम्हाला बाबांना भेटलो होते की तुमच्या ना आम्हाला लय अपेक्षा आहेत असं की एवढं की तुम्हीच करू शकताय.
हा. आणि क्विक मध्ये एवढ्या फास्ट.
की हॉस्पिटल संदर्भात पण मी तेच त्यांच्याच मागं होतो. हे तुम्हाला माहित आहे का की हॉस्पिटल मी एवढं करत असतोय, किती केलं तर.
हो, माहिती आहे मला.
नाही करू. आणि शेवटी काय, हा सोशल कॉज आहे, जनतेसाठी बसलेला, आणि त्यामुळं मी कॉन्क्रीट हे करून आलो, नाही तर मग त्याला काय अर्थ राहत नाही ना. मग तुम्ही एवढं बसलाय आणि उगाच काहीतरी चालेल. मग आता मी माझं काम करतो, फॉलो ह्या सगळ्या गोष्टींचा मी करून घेतो. काम असतं सिक्स फोर नाईन जाळी लावणार, zero one two three four five उडी मारली तर अडकणार, खाली जाणार नाही मग, त्यापेक्षा चांगलं.
नाही काय म्हणजे जाळी लावणार सगळे. दोन्ही बाजू. हम्म. हां, मंत्रालयासारखं थोडक्यात. हां.
आता ओपन आहे ना स्पेस, त्यामुळे ते मोठं काम आहे, चाळीस लाख रुपयाचं काम आहे ना जवळ,
हम्म. हम्म.
चाळीस लाख एकोणऐंशी हजाराचं काम आहे ते टोटल असं
त्यामुळे ते टेंडर बिंडर काढायला लागते ना सर.
आज बाबा बाबा आज ज्या महिलेला वाचवले ती अ, पाच युवक आहेत, त्यातले दोन युवक काहीतरी ॲडमिट आहेत, त्यांना मार
आणि.
त्यांची ते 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 बघू आपण, त्यांची काळजी घेऊ आपण, काय त्यांचा स्टेटस आहे मी चेक करतो, आपण त्याची काळजी घेऊ.
लागलेला आहे.
आज आदरणीय मनोज दादांच्या उपोषणस्थळी मी भेट दिली. अत्यंत संवेदनाशील असा प्रश्न आहे. आपल्या कृष्णा पुलावरून सातत्यानं काही घटना घडतात आहे आणि त्याच्यामध्ये जीवितहानी होण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणावर असते. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की विद्यानगर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर कॉलेजेस आहेत आणि त्यामुळं तालुक्यामधले आणि जिल्ह्यामधले असंख्य लोक, असंख्य मुलं मुली शिक्षण घेण्यासाठी तिथं जात असतात. त्याच्यामध्ये अनेक घटना अशा घडल्या की लोकांनी स्वतःचे प्राण संपवण्यासाठी पुलावरनं उडी मारायचा प्रयत्न केला. आज देखील एक तशा प्रकारची घटना घडली. हे अत्यंत गांभीर्यानं आम्ही सगळ्यांनी घेतलं आणि आदरणीय दादांचं उपोषण देखील इथं चालू होतं. मी ताबडतोब महाजन साहेबांशी बोललो, तर तर कालपासून याचा फॉलोअप साहेब चालू आहे आणि त्यामुळे महाजन साहेबांशी बोललो. महाजन साहेब प्रपोजल घेऊन मंत्रालयात आज गेले, आज प्रपोजल सबमिट झालेला आहे. <clears throat> चाळीस लाखांवर काही रक्कम आहे, त्याचा प्रपोजल सबमिट झालेला आहे.
एकोणऐंशी हजार याच्यामध्ये.
आणि त्याच्याबरोबर त्यांचे सिनियर आहे संतोष शेलार साहेब, त्यांच्याशी मी बोललो. संतोष शेलार साहेबांनी तिथे इन्स्ट्रक्शन दिला की हे एक्सपिडेट करायचं. आणि <coughs> मुख्य अभियंता जे आहेत फेगडे साहेब, फेगडे साहेबांशी आपल्या सगळ्यांच्या समोर बोलणं झालं. त्यांनी ओरल इन्स्ट्रक्शन दिलंय की काम चालू करून टाका आणि ताबडतोब पुढच्या चार ते सहा दिवसामध्ये टेंडर सुद्धा फ्लॅश होणार आहे, कारण काम मोठं आहे आणि त्यामुळे टेंडर सुद्धा फ्लॅश ह्या आठवड्यातच शक्यतो करायचा प्रयत्न आहे. ओरल इन्स्ट्रक्शन कामकाज चालू करायचं आपण दिलेलं आहे. शेवटी जीवितहानी होऊ नये हाच आपला सातत्यानं प्रयत्न राहतो. आणि समाजातले असे जे काही समाजसेवक असतील, असे आपल्यासारखे जे मंडळी असतील, या सगळ्या मंडळींचं संरक्षण करणं किंवा त्या लोकांनी ज्या मागण्या केल्यात त्या मागण्या पूर्ण करणं हे लोकप्रतिनिधींचं कर्तव्य आहे. आणि आम्ही आदरणीय गडकरी साहेबांपासून पूर्ण खाली जिथं फाईल आहे तिथपर्यंत आम्ही फॉलोअप केलाय. त्यामुळे कॉन्क्रीट आपल्याला सांगतो की हे काम तुमचं मार्गी लागलेलं आहे. आणि जे मुख्य फेगडे साहेब आहेत त्यांनी मोबाईलवर डायरेक्ट आपल्या समोर सांगितलेलं आहे की आम्ही इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे की काम चालू करा. त्यामुळं हा प्रश्न निकाली निघालेला आहे, मार्गी लागलेला आहे. लवकरच तुम्हाला बोलवून तुमच्या हस्ते आपण भूमिपूजन घेणार आहोत.